नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, भारतात अनेक प्राचीन मंदिरे आहेत. या सर्व मंदिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रथा परंपरा असतात. एखाद्या मंदिरात उंदराची पूजा केली जाते तर एखाद्या मंदिरात मांजरांना देवी म्हणून पूजले जाते. तसेच अनेक मंदिरात दाखविला जाणारा नैवेद्यही वेगवेगळा असतो. असेच एक मंदिर आहे पहा कोलकातामध्ये, जिथे देवीला चक्क मोमोस आणि नूडल्सचा नैवेद्य दाखविला जातो. मित्रो, पश्चिम बंगालमध्ये काली मातेची उपासना केली जाते. इथेच देशातील एकमेव चिनी कालीमाता मंदिर आहे. कोलकात्यातील टेंगरा परिसरात असलेले हे मंदिर चिनी काली मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. मंदिराचे नाव चीनच्या नावावर का ठेवले असेल असा प्रश्न पडतो, मात्र त्यामागे एक कहाणी आहे. मित्रो, 60 वर्षापूर्वी या शहरातील एका चिनी कुटुंबातील एक मूल आजारी पडले. खूप ठिकाणी उपचार घेऊनही फरक पडत नसल्याने त्याचे पालक त्याला अशा ठिकाणी घेऊन गेले जिथे एका झाडाखाली दोन काळे दगड होते, ज्यांची लोक माता काली म्हणून पूजा करायचे. त्यांनी अनेक दिवस आई कालीची प्रार्थना केली आणि तो मुलगा बरा झाला. त्यानंतर बंगाली आणि चिनी समुदायाच्या लोकांनी मिळून या ठिकाणी हे काली मातेचे मंदिर बांधले आणि तेव्हापासून या मंदिराला चिनी काली मातेचे मंदिर असे नाव पडले. मित्रो, चिनी पाककृतीचा एक महत्त्वाचा भाग असलेले नूडल्स देखील या मंदिरातील पूजेचा एक भाग बनले. जेव्हा चीनमध्ये यादवी युद्ध सुरू झाले तेव्हा अनेक चिनी निर्वासित कोलकात्याला येऊन स्थायिक झाले. त्यांनी त्यांच्यासोबत त्यांची संस्कृती आणि परंपराही आणली, ज्यामध्ये देवी देवतांना विशेष पदार्थ अर्पण करण्याची परंपरा होती. या लोकांनी त्यांच्या खाद्य संस्कृतीप्रमाणे काली मातेला नूडल्सचा नैवेद्य अर्पण करण्यास सुरुवात केली, जी हळूहळू मंदिराची परंपरा बनत गेली. आजही या मंदिरात नूडल्स, मोमोस आणि इतर चिनी पदार्थ प्रसाद म्हणून दिले जातात. मित्र, ही होती कोणत्या मंदिरात नूडल्स आणि मोमोसचा नैवेद्य दाखविला जातो याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.